व्यासपीठ कलेचा आराध्य दैवत गणपती गजानन, रंगदेवता नटवर सम्राट लोकराजा माते वडील यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करतो. आणि कलाकारांचं खरं दैवत कोण असेल तर तुम्ही उपस्थित राहिलेले आमच्या प्रेमापोटी दशावतारावर ज्यांचं प्रेम आहे ते असंख्य रसिक मायबाप प्रेक्षक, सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांच्या मी नतमस्तक होतो. दशावताराचे भीष्माचार्य यशवंत काका इथं उपस्थित आहेत, त्यांच्यासोबत परीक्षक आहेत, त्यांच्याही चरणी नतमस्तक होतो. लोककला दशावतार नाट्य महोत्सव संस्था डोंबिवली या संस्थेनं इथं नऊ दिवसांचा दशावतारी नाट्य महोत्सव आयोजित करून दशावतार नाट्यमंडळांना एक मोठं व्यासपीठ निर्माण करून दिलं, त्याबद्दल माझ्या कलेश्वर दशावतार नाट्यमंडळाच्या वतीनं मी त्यांचं ऋण व्यक्त करतो. कारण एवढं मोठं व्यासपीठ मिळणं कठीण आहे. सलग नऊ दिवस नऊ नाट्यप्रयोग सादर करण्याची संधी अनेक दशावतार नाट्यमंडळांना आपल्यामार्फत मिळाली, त्याबद्दल संपूर्ण दशावताराच्या वतीनं सुद्धा मी तुमचे ऋण व्यक्त करतो. आणि एवढ्या पावसात चिखलात दशावतारावर ते प्रेम आहे ते आपल्या रसिक मायबाप प्रेक्षकांच्या उपस्थितीत दिसून येतं. स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि हे असंच प्रेम वृद्धिंगत होत जावं, दशावतारावर तर हे प्रेम अधिकाधिक बहरत जावं अशी गणेशचरणी प्रार्थना करतो. ते प्रेम, प्रोत्साहन, आशीर्वाद लोकराजामध्ये वडील यांना आपण रसिक मायबाप प्रेक्षकांनी भरभरून दिला, त्यांच्या असंख्य चाहत्यांनी भरभरून दिले तेच प्रेम माझ्या कलेश्वर दशावतार नाट्यमंडळातील माझ्या सर्व कलाकारांच्या पृष्ठभागी राहावं अशी विनंती करतो. आणि दरवर्षी असाच नाट्य महोत्सव इथं साजरा व्हावा अशी तुमच्याजवळ विनंती करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय दशावतार.